आणि यानंतर आपण नागपुरात जातोय. Nagpur मध्ये आज Reshim Baugेत लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित असतील. कार्यक्रमाची जय्यत अशी तयारी देखील करण्यात आली आहे. तर या ठिकाणी मोठ्या संख्येनं महिलांच्या बसण्याची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्याचा शुभारंभ आज नागपुरात होतोय. या संदर्भात संजय तिवारी आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. संजय, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री नेमके कधीपर्यंत येतील आणि कशा पद्धतीनं या सगळ्या लाडक्या बहिणींसाठी सोय करण्यात आली आहे?
अगदी बरोबर. जसं आता आपण ऐकत होतो, अजित पवार हे काटोल येथे कार्यक्रमाला संबोधित करत होते.
हम्म
कार्यक्रम संपलेला आहे आणि ते आता Nagpurसाठी रवाना होत आहेत. ते सुमारे तासभरामध्ये एक दोन वाजेपर्यंत Nagpurच्या Reshim Baug मैदानावरती पोहोचण्याची शक्यता आहे. थोड्याच वेळापूर्वी Nagpur विमानतळावरती दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पोहोचलेले आहेत. ते सुद्धा दोन वाजेपर्यंत कार्यक्रमस्थळी पोहोचण्याची शक्यता आहे. सुमारे दीड ते पावणे दोनच्या सुमारामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा Nagpur विमानतळावर येत आहेत. ते सुद्धा दोन सव्वा दोनपर्यंत कार्यक्रमस्थळी पोहोचणार आहेत. कार्यक्रमस्थळी बऱ्यापैकी लाडक्या बहिणींची गर्दी झालेली आहे. आपण बघितलं की सुमारे आठशे अडुसष्ट बसेसचा वापर करून मग Nagpur शहर असेल, जिल्हा आणि त्याशिवाय Nagpur विभागातील वेगवेगळ्या जिल्ह्यातून लाडक्या बहिणी सतत सकाळपासून Nagpurला येत आहेत आणि Reshim Baug मैदानावरती सुमारे पन्नास हजारापेक्षा जास्त महिलांची उपस्थिती राहील असा अंदाज करण्यात येत आहे. आपण या निमित्ताने हे सुद्धा एक बघतो आहे की काटोलमध्ये जसं आता आपण कार्यक्रमामध्ये अजित पवारांना बोलताना ऐकलं, काटोलमध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे जी जनसन्मान यात्रा काढली आहे त्या निमित्ताने त्यांनी तो कार्यक्रम केला. उद्या वरुड, मोर्शी आणि पुसद येथे सुद्धा जनसन्मान यात्रेनिमित्ताने अजित पवार गटाचा कार्यक्रम होणार आहे. तर शहरभर जे पोस्टर्स आणि होर्डिंग्स लागलेले आहेत त्यामध्ये सुद्धा महायुतीचे जे घटक दल आहेत ते आपल्या आपल्या पक्षाकडे लाडक्या बहीण योजनेचं जे श्रेय आहे ते घेण्याचा कुठेतरी प्रयत्न करताना दिसत आहेत. अर्थात तिन्ही जे मंत्री, तिन्ही जे नेते आहेत, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांचे एकत्रित पोस्टर्स, होर्डिंग्ज आणि बॅनर्स सुद्धा आहेत. पण त्याशिवाय महायुतीचे जे तीन घटक दल आहेत ते आपापल्या परीने स्वतंत्र पोस्टर्स आणि होर्डिंग्स काढून लाडक्या बहिणी योजनेचा कुठेतरी एक श्रेय घेण्याचा प्रयत्न करताना या निमित्ताने दिसत आहे. कार्यक्रम दोन सव्वा दोन पर्यंत सुरू होण्याची अपेक्षा आहे आणि सुमारे दीड ते दोन तास हा कार्यक्रम चालेल. या कार्यक्रमादरम्यान लाडक्या बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्याचा शुभारंभ करण्यात येईल आणि पुढचा जो हप्ता आहे तो ऑनलाईन लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे.
निश्चितच संजय, या कार्यक्रमावरती तुम्ही असंच लक्ष ठेवून राहा. प्रत्येक अपडेट तुमच्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद.